अरे किती वेळ तोंडात गुटखा घेऊन बसणार आहे ह्याच्यासारखा? बोल की बोल. हा
अहो मी गुटखा नाही खात.
अरे मग गप्प का बसलायस?
एक तर ते आबा सापडना गेलंय, सगळं डोक्याला ताप झालाय.
हा तेच तेच आम्हाला विचारायचंय. आमची कधीपासून चर्चा चालली ह्याच्यावर. हा तो पण मला विचारतो कधी कधी. आम्हाला हे विचारायचंय, मला सांग, पोरगी बघायला जायचंय, पोरगी बघायला जायचंय, <laughs> गेली पाच एपिसोड झाले तू तेच बोलतोयस. मला एका प्रश्नाचं उत्तर दे, कधी जाणार रेस?
हा ना.
अहो, आबा गेलंय म्हणून पोरगी बघायला चाललो, पोरगी बघायला चाललो.
हा
आता नेमकं पिऊन एखाद्या पाहुण्या रावळाच्या घरी गेलंय का पिऊन कुठं पडलंय का गायब झालंय ते आबालाच माहिती.
म्हणजे तिच्यानंतर आबा आलाच नाही रे?
नाही ना,
बघितलं का, नुसती मोकळ्यात चर्चा चालली आहे, बाळ्याचं लग्न, बाळ्याचं लग्न, बाळ्याचं लग्न. फालतू एरिला काय? तुला कुठं आबा दिसलं काय? अरे तुला गुत्ते माहिती आहेत, गुत गुत्ते माहिती आहेत सगळे याचे.
दिसलंच नाही चार दिवस झालं.
दिसलं कुठं?
गुत्त्यावर जाऊन आलो धोक्यान, मी नाही भेटलं.
नाहीच का? तुला माहिती आहे काय?
नाही ना.
नाही
मला तर वाटतंय पोरगी बघायलाच गेलंय वाटतं आबा माझ्यासोबत, बघूनच वापस येणार.
बघूनच नाही, ती लगीन करून पण येईल. <laughs> आबा ते आबा
मी मी इकडं लगीन तिकडं.
ती स्वतःच पण करेल. हा मला काय वाटतं माहितीये का, आबा एवढे दिवस गायब असतं का नाही, आबाचा नक्की दुसरीकडे दुसरा संसार असणार आहे.
हम्म.
हाय
दुसरा कोणतरी बाळ्या अजून एक असणार त्याला, अजून एक पूजी असणार आहे. हम्म असू शकते, काय सांगता येत नाही, असू शकते.
म्हणजे मला आहे हाय होय.
मी माहिती काढतो. आमच्या बायका ओळखीचे आहे.
तू माहिती काढ. हा काय ओळखीचे ओळखीचे ते जाऊ द्या.
म्हणजे ओळखीचे ओळखीचे हा.
आबाला काय सिरियसनेस नाही लगा, एवढा पोरगा घोड्यावर बसवलाय त्याला, हा आणि एवढं सगळं डोक्यात आणून द्यायचं आणि गायब व्हायचं. मला काय वाटतं माहितीये का, ह्याचा आप्पा व्हायच्या आधी ह्याचं टायमिंग मध्ये लग्न लावून टाकूया आपणच.
हम्म.
हम्म
खरं आहे, आपण लय वाईट झालं पण.
काय वाईट झालं बाड्या, मला वाटलं पाहिजे ना वाईट झालं, तू कशाला सांगतोयस?
हा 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 सॉरी.
हा नाही वाईट नाही, तशी येड असते एक लग्नाची रे, येड असते ती. माझ्या बहिणीचं लग्न होईल ना त्याच्यानंतर माझं लग्न होणार.
हा हा,
होय होय होय
हा म्हणजे आधी लग्न बाळ्याचं, मग माझ्या बहिणीचं, मग माझं.
कळतं हा. असं केलं तर बाळाचं आणि तुमच्या बहिणीचं लग्न एकत्र केलं तर म्हणजे म्हणजे एका
<laughs> कसं? अरे भाड्या, ए अरे म्हणजे नाही असं सगळीकडे वाटतंय, पण नाही त्यांचं काय रे.
हो.
हो, एका मंडपात.
<laughs> अच्छा अच्छा, तिचं दुसऱ्या पोरावर, हिचं दुसऱ्या.
हा.
अच्छा चांगली आयडिया, चांगले.
खर्च वाचेल खर्च.
अरे पण नको, नंदिनी कशी तयार होईल? नंदिनीला डेस्टिनेशन वेडिंग करायचं ना, गोव्याला फेव्याला जाऊन बोलली ती एकदा मला, त्याच्यामुळे नको. पण मी काय सांगतोय, आपण बाळ्यासाठी पोरगी बघितली पाहिजे.
काय वाटतंय तुला?
बरोबर आहे.
बघायची?
बघितलं पाहिजे.
तुझं काय मत आहे, कुठली बघायची पोरगी?
माझ्या ओळखीचे काय बायका आहेत, त्यांना विचारू का?
अरे भाड्या, बाळ्यासाठी बायका?
तसं बायका ना म्हणजे त्यांना पोरी असणार की.
अरे बायका आप्पाला बघ, मला पोरगी पाहिजे.
ए ए मुस्काड फुडीन भाड्या. आप्पाला बायका, अजून राजबिंड आहे मी याड्या. कुठली पण पोरगी तयार होईल माझ्यावर लग्न करायला.
राजबिंडा आप्पा राजबिंडा आहेत.
मी काय म्हणतोय,
राजगंडा दिसतोय.
तुला दोन गुटख्याच्या पुढे देणार मी आता. ऐका, सगळ्यात महत्वाचं ऐका, बोलू नका कुणी आता. सगळ्यात महत्वाचं, आपण तिघांनी येडा उचलायचा आणि बाळ्याचं लग्न ठरवायचं. हा, स्थळ
चालतंय,
चालते, डन.
आबाने ठरवू दे न ठरवू दे, पण आपण पोरगी बघायची. डन
चालेल.
done done.
done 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 done. चालतंय, तू जा तिकडे जा, खालच्या आईला कोणातरी विचार. आपण जाऊया जरा हिची जवळची मैत्रीण नंदिनी, तिला जी चुऱ्या पहिलं काय.
हा.
हा चाल.
काय बोलत होता आप्पा? बोला की.
हे बघ, महत्वाची गोष्ट आहे. आता तू मैत्रीण म्हणून ज्या काय गोष्टी करायच्या केल्यास प्रयत्न करते आपण त्याच्या गर्लफ्रेंडचं नाव शोधण्याचा. पण ऐक, काय झालंय, आबानी लय मोठा विषय करून ठेवलाय. नाही घोड्या बसवला याला, पण गायब झाले एकतीस डिसेंबरच्या आधीपासून, ते अजून आलेलं नाहीत. आणि शेवटी कसं आहे, मनाव घेतले पोरांना लग्नाचं ना तर झालंच पाहिजे ना. हा हा तर आमचं एक असं म्हणणं होतं की तुझी कुठली कॉलेजमधली मैत्रीण किंवा एखादी लांबची मैत्रीण कोण असेल तर याच्यासाठी लग्नासाठी सजेस्ट कर. म्हणजे कसं, कुठली जवळची मैत्रीण असेल, कॉलेजची असेल, शाळेतली असेल, बालपणीची असेल, कुठली मैत्रीण असेल तर आम्हाला सांग. म्हणजे <clears throat> आपल्या बाळ्याचं स्थळ घेऊन जायचंय त्यांच्या घरी. काय म्हणजे पोरगीचा स्वभाव, काय तिचं वागणं बोलणं तुला जास्त माहिती असणार ना. म्हणजे कसं आहे, बाळाला सोपं जाईल, संसार सुखाचा होईल, लांबडा होईल. हा, नाहीतर मध्येच ब्रेकअप आणि डायव्हर्स फ्यूज असं व्हायला नको. कसं आहे, आणि तू मित्रासाठी एवढं करशील मला माहिती आहे. हाय का कोण मैत्रीण? ए विचार की, हाय का कोण?
हो हो, हा बघ, तुझी कुठली मैत्रीण असेल, चकणी चालेल, तैरी चालेल, पांगळी चालेल, लोळी चालेल, कसली पण दे, काळी पण चालेल,
हा ए, ए काय काय हे चाललंय? टैरी चकणीन काय हा पांगडी, आपला गडी बघला का कसा आहे हा हिरो.
काय चालेल. आपला आपला गडीच हाय एवढी एवढूसा.
ए बाबा, त्याच्या हाईट वर नको जाव, बुद्ध्यांक बघ, बुद्ध्यांक त्याचा. हा ऐका, टॅलेंटेड पोरग आहे तुझा मित्र, तुला माहिती आहे कसा पहिल्यापासून. हा ती लुळी पांगडी हे कमी तसं काय नको. ऐक जरा, पोरग आपलं चांगलं आहे. कसं आहे, तशा टाईपची कुठली मैत्रीण असेल तर सजेस्ट कर. एक काम कर, आम्ही एक ग्रुप काढतो व्हॉट्सअपला, बाळ्याचं लग्न.
हा.
ओके, त्या ग्रुपला फोटो टाकशील सगळ्या पोरींचे. हा हो, ते आता मैत्रिणींचे की स्थळ आणि त्यांच्या आवडी निवडी, कसा मुलगा हवाय, ओके, त्यात सगळ्यात बसणार ह्यो.
बघ बर का, एखादी पोरगी नक्कीच तुझ्या आवडीने.
हा बघ नक्की, तेवढं लक्षात ठेव. मी व्हॉट्सअपला नंबर ऍड करतो. हा चल, ओके चल.
डार्लिंग नाही मला वेळ भेटला. अगं एक तर डिसेंबरची पार्टी झाली, अजून ती कुठला तरी मॅटर झाला एक त्या बाळ्याचा आप्पाचा, तिकडे गेलेलो. काय तुला पोरगा बघायला येते ती? अगं आमच्या बाळ्याला पण जायची पोरगी बघायला, काय टेन्शन घेऊ नकोस. हो मा काय बोलतीस? अगं आमच्या बाळ्याचं ठरलं की तुझ्याकडे येतो आणि तुला पळवून घेऊन जातो. अगं लय भेटायची इच्छा झाली माझी पण. काय एक ते डिसेंबरच्या अगोदर भेटलेलीस, किती मजा केली तुला माहिती ना आपण. आता परत कधी मजा करायची सांग की.
आपण कमून मारते.
मला ना तुझं खूप जास्त राग आलाय बाळ्या माकडा. लय हौस आहे ना लग्न करायची, घोड्यावर बसून नाचतोय नुसता.
ते आबा मागे लागले लग्न करायचं लग्न करायचं, घोड्यावर बसवायचं, पोरगी बघतो, हे करतो ते करतो, सगळ्या डोक्याला ताप झालाय माझ्या. आणि हे ऐन वेळेस तेच गायब झाले.
हा म्हणजे लग्न करायची हौस तुला आहे त्यांच्यापेक्षा जास्त. बाळा प्लीज, बाळा प्लीज प्लीज,
अगं बोल की पिल्लू.
मला तुला चार कानाखाली मारायचे.
चार
मला ना खूप जास्त राग आला तुझा, मला सहन नाही होते.
आता काय मार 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 मार, अजून मार अजून मार.
काय लगा या आबा काय घावायचं नाव दिसत नाही बरं का. पण बाळा टेन्शन घेऊ नको, तुझं आम्ही लग्न ठरवणारच, काय पण होऊ दे. आणि गाल का लाल झाले त्याचे?
नाही
कोणी मारलं काय?
मला कशाला कोण मारलं? अहो मच्छर चावली, मी खाजीत होतो.
अच्छा अच्छा, म्हणजे एक मिनिट, आईला मच्छर मच्छर होता, थांब, मच्छर होता.
आणि शपथ
ए तुक्या कुठे गेलाय?
तुमच्या कुठे तुम्हीच म्हणला स्थळ बघायला जातो म्हणून.
काय त्याच्या आईला थुक्याचा अवघड काम आहे का? ए बघ हे घे.
ते आलं
अप्पा, पप्प्या, अरे बाळ्या, गुड न्यूज आहे.
काय काय झालं? कुठे
लग्न ठरलं काय तुझं?
माझं नाही, हा आपलं सगळ्यांना टेन्शन संपलं म्हणून समजा आता.
तुझ्या लग्नात चाललं, ह्याचं काय लग्नात सांगते? काय झालं, काय गुड न्यूज? हा ए बघ म्हटलं होतं का नाही, तुक्या स्थळ बघणार म्हणजे बघणार. को- काय कुठलं स्थळ आहे?
एक मिनिट साहेब, या.
हा
बोला.
हे बघा,
ए थांब, ए बाबा, पोरगी बघायला लावलेली तुला, पोरगा बघायला घेऊन गेला. अरे लग्न
ऐका तरी.
काय काय म्हणजे यांचा काय विषय नक्की
किती वयाच्या पोरी पाहिजेत? एक से एक माल आहे आपल्याकडे.
काय बघितलं काय?
हो मग
थुक्या एक नंबर माणूस शोधून आणतो का नाही? आव तोंड बरं राहू द्या. बरं स्थळ कशी कशी काय आता बाळा का ह्यो नवर देव आहे हो आणि म्हणजे कसं आहे माहिती का, ह्याच्यासाठी आपल्याला पुरी बघायच्या. हा हा तर काय कसं कसं स्थळ आहे सांगा की जरा.
अच्छा, आपल्याकडे तसं लई आहे बरं का. अं, तुम्हाला काय वयाचं पाहिजे फक्त सांगा.
म्हणजे अं, काय काय-
म्हणजे वीस, बावीस, पंचवीस, तीस, पस्तीस काय पाहिजे?
अहो पस्तीस कुठे? अहो ह्याच ह्याच वय किती, तुझं वय किती बाळा? अठरा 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 प्लस आहे.
हा, अठरा भेटेल की मग.
हा अहो पण एवढ्या वयाची एवढी स्थळ आहे त्यांच्याकडे, तुझं तुझं बी लग्न होणार म्हणजे आ- आमची चौघाची होतील का लग्न?
अहो सगळं भेटेल. अहो चौघांचे होणार, पण ऐका,
काय
माझ्या पण उरकून घेतो.
पैसा भी वैसा लगेगा भाई.
पैसे? आईला पैसे काय देऊ की? किती लागतील पैसे?
अं, एकाचे तीन हजार लागतील.
हा, तीन हजार? अरे बाळ्याचं लग्न तीन हजारात होते.
तीन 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 बारा.
तीन हजारात? अरे आमचं सोड तुझं लग्न.
लग्न? एक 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 मिनिट, लग्न काय रे? लग्न बिग्न आपले तर रात्रीचा विषय झालेला ना.
काय रा- रात्री तीन हजार?
हा.
हे
हे बोलला मला रात्र बित्र पाहिजे असं.
तू- ते- ते तू तू कुणाला घेऊन आलाय? हे काय रात्री? अरे यो एजंट आहे, एजंट आहे तिची.
अरे मी मला सांगितलं तेव्हा आणलं मी. मला काय माहित- ए यार, काय बाबा काय झालं? ए, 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 ए.
करशील का लग्न? कर, बस घोड्यावर. आईला या बा इकडं आप्पा येतो क्या तिकडं ते नंदी, डोक्याला ताप आहे सगळं.